इच्छाशक्तीच्या जोरावर Chandan todankar यांनी एक नयनरम्य कलाविष्कार घडवलाय. बांबूंच्या काड्यांपासून होड्या आणि जहाज बनवण्याचा चंदनला छंद जडला आहे. बघूया त्याच्या अनोख्या छंदाचा हा विशेष वृत्तांत.
रायगड जिल्ह्यातील बागमांडले इथला हा बेधुंद समुद्र किनारा. या किनाऱ्याच्या सानिध्यात मन अगदी न्हावून निघतं आणि जर ते मन एका कलाकाराचं असेल तर याच समुद्र किनाऱ्यावर Chandan todankar हा कलाकार उदयास आलाय. किनाऱ्यावरील मच्छीमारांच्या होड्या पाहून बांबूंच्या कांड्यापासून छोट्या छोट्या होड्या बनवण्याचा छंद चंदनला जडलाय. त्याने आतापर्यंत बांबूंच्या कांड्यापासून 200हून अधिक होड्यांच्या प्रतिकृती बनवल्या. गोरेगावच्या सेक्युलर एज्युकेशन ट्रस्टमध्ये शिकवणारे Chandan todankar पाहुण्यांचं स्वागतही या कलाकृतीने करतात. याहून विशेष म्हणजे चंदन यांनी अरुंद तोंडाच्या बाटलीत जहाजाची प्रतिकृती तयार केली आहे.
लहानपणापासून बांबूकाम, हत्यारांशी खेळ असं करता करता मला जे समुद्रातील होड्या आहेत, अगदी जवळ समुद्रातील होड्या मी बारकाईने पाहतो. आमच्या गाव समुद्रकिनारी असल्यामुळं मला त्या गावामध्ये होड्या पायापासून अगदी शेंड्यापर्यंत कसे सर्व अवयव होड्यांचे ते माहिती आहे, त्यामुळे मी ते सहजरित्या बनवू शकलो.
चंदन यांच्या या छंदाला त्यांचा परिवार तर साथ देतोच, तसंच रायगडमधील छंदप्रिय मंडळीही तोंड भरून त्यांचं कौतुक करतात.
हे एक छंद म्हणून ह्या वस्तू बनवायला लागली आणि एक जिद्द, या जिद्दीच्या जोरावर त्यांनी आज एवढा मोठा समूह तयार केलेला आहे असंच म्हणायला हरकत नाही. सुरुवातीला बघायला आपल्याला खूप कठीण वाटतं हे काम, पण जर आपण त्यात इंटरेस्ट घेतला तर हे काम सहज आहे. हे अगदी कोणीही करू शकतं. एखादी साधारण महिलांनी जर हे करायचं ठरवलं तर बचत गटाच्या माध्यमातून ती खूप पुढे जाऊ शकते.
जातीनं कलाकार आणि पेशानं शिक्षक असलेल्या चंदन यांच्या येणाऱ्या काळात वास्को द गामाच्या होड्यापासून ते आरमारातील बोटींच्या प्रतिकृती बनवण्याचा मनोदय आहे. सुनील पाटीलसह अजित मांढरे, रायगड, मी मराठी.